प्रक्रिया हाती घ्यावी. पाणी मिळाले नाही तर पिके करपतील आणि शेतकऱ्यांची अवस्था गंभीर होईल. तसे झाले तर शेतकरी शेतमजूर कामगार परिषद तीव्र आंदोलन करेल, असा इशारा देण्यात आला. Rajdeep Agale यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने हे निवेदन दिलं.
शेतकरी शेतमजूर कामगार परिषदेने अक्कलपाडा धरणातील पाण्यासाठी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले. यंदा पुरेसा पाऊस झाला नसल्याने भूगर्भातील पाण्याची पातळी उंचावलेली नाही. शेतकऱ्यांनी कष्टाने रब्बी हंगाम घेतला आहे, पण धुळे तालुक्यातील भदाणे, खंडलाय, शिरढाणे, बांबुर्ले, नेर, कावठी, मेहरगाव, सुटरेपाडा, नवलाणे, गोंदूर, कोठरे, बोरीस, लामकणी तसेच शिंदखेडा तालुक्यातील काही शेतकरी पिके करपण्याच्या भीतीने भयभीत झाले आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अक्कलपाडा धरणातील पाणी डाव्या कालव्यातून शेती शिवारापर्यंत आले पाहिजे, अन्यथा या गावातील शेतकरी कर्जबाजारी होतील. येणाऱ्या आठवडाभरात डाव्या कालव्यातून पाणी देण्याचा निर्णय झाला नाही तर शेतकरी आणि शेतमजूर कामगार परिषद तीव्र आंदोलन करेल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला. शिष्टमंडळात आगळे यांच्यासह आनंदा मारनत, हिम्मत कोळी, पंढरीनाथ वाघ, पप्पू शेख, गंगाराम महानोर, गोरख श्रीराम, भीमराव सरक, गोकुळ खताळे यांच्यासह अन्य उपस्थित होते.
अक्कलपाड्याचा डावा कालवा जो आहे, तर ह्या डाव्या कालव्याचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यातून पाणी सोडून त्या कालव्याच्या दरम्यान येणारे जे काही 40-50 गाव आहेत धुळे ग्रामीणच्या आणि शिंदखेडा तालुक्यातले, यातल्या शेतकऱ्यांना ताबडतोब त्या पाण्याचा लाभ देण्यात यावा याकरता आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. परिस्थिती अशी निर्माण झाली की पावसाळी पिकं पावसाअभावी वाया गेलेली आहेत आणि आता उन्हाळी पिकं जी आहेत ते उन्हाळी पिकं पण वाया जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडे पिण्याच्या पाण्याचा पण प्रश्न मनुष्यांसाठी आणि गायगुरांसाठी पण निर्माण झालेला आहे. तर या प्रश्नांवरती सोडवणूक करण्याकरता ताबडतोब त्या अक्कलपाडा धरणाचा डावा कालवा हा त्वरित सुरू करण्यात येऊन त्याद्वारे पाणी देण्यात यावं, हा एक मुद्दा आहे. अन्यथा आम्ही याच्यावरती त्या गावांमध्ये जवळपास 50 गावांमध्ये बैठका आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्या 50 गावांमधून इथे आम्ही जवळपास 5000 लोकांचं मोठं आंदोलन एवढ्या 15 दिवसात आम्ही या ठिकाणी उभं करणार आहोत. या आपणाद्वारे आम्ही सर्वांना सूचित करू इच्छितो.
अजून काही बातम्या पण अल्प.